अकोला जिल्ह्यातील वाडेगाव येथे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी चिखलाने माखलेले आपले पाय कार्यकर्त्याकडून त्याच्या हाताने धुवून घेऊन तमाम सामाजिक व पक्षीय कार्यकर्त्यांचा अपमान केला आहे. काँग्रेस पक्षाने कार्यकर्त्यांना गुलामाची वागणूक देण्याची परंपरा कायम ठेवली आहे, असा आरोप करीत भारतीय जनता पार्टीतर्फे कन्ना चौक येथे नाना पटोले यांच्या प्रतिमेस चिखल मारो आंदोलन करण्यात आलं. भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, महिला मोर्चाचे अध्यक्ष विजया वडेपल्ली यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी भाजप नेते व कार्यकर्त्यांनी नाना पटोलेंच्या पोस्टरांना चिखल मारत बघतोस काय रागानं, चिखल खाल्लाय नानानं, मुर्दाबाद मुर्दाबाद नाना पटोले मुर्दाबाद, नाना पटोलेंचं करायचं काय, खाली मुंडी वर पाय, नाना पटोले यांचा धिक्कार असो, अशा घोषणांनी कन्ना चौक परिसर दणाणून गेला होता.
काय रागानं चिखल खाल्लंय नानानं, बघतोस काय रागानं चिखल खाल्लंय नानानं. मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. भारतीय जनता पक्षाचा नानानं, बघतोस काय रागानं चिखल खाल्लंय नानानं.
एकच चर्चा, एकच चर्चा.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा धिक्कार असो, धिक्कार असो. मुर्दाबाद मुर्दाबाद.
काल जी गोष्ट झाली, नाना पटोलेंचे पाय चिखलात पाय भरल्यानंतर ते पाय धुण्याची जी प्रक्रिया झाली, त्या गोष्टीचा सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी निषेध करतो की चिखलात चालल्यानंतर एका कार्यकर्त्यांनी पाय धुवावे. काँग्रेसची खरी मनोवृत्ती या माध्यमातून पुढं आली की कार्यकर्त्यांना कसं वागवलं जातं. या देशाचे पंतप्रधान जे साफसफाई करतात, गोरगरिबांचे पाय धुतात स्वतः पंतप्रधान, आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष कार्यकर्त्याला पाय धुवायला लावतात. या गोष्टीचा मी सर्वप्रथम निषेध करतो. आणि हा विषय एवढ्यापुरताच नाही की हे जे प्रतीक आहे हे गुलामगिरीचं प्रतीक आहे. कार्यकर्त्यांनी आणि जनतेने त्यांचं गुलाम म्हणून राहावं या वृत्तीला कुठंतरी पाठबळ देणारी ही सगळी कृती होती. या कृतीचा आम्ही निषेध करतो आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने चिखल लावण्याचं आंदोलन आज देशभरात महाराष्ट्रभर केलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून आज सोलापुरात युवा मोर्चा आणि महिला मोर्चा यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं आहे.
जनता पार्टी तसंच युवा मोर्चाच्या वतीने तसंच महिला मोर्चाच्या वतीने या ठिकाणी नाना पटोले यांचा निषेधार्थ या चिखल आंदोलन, नाना पटोले यांच्या चेहऱ्याला चिखल लावून आंदोलन करण्यात येत आहे. खरं पाहता आपण बघितलं तर नाना पटोले यांची जे मानसिक मनोवृत्ती आहे आणि जे काँग्रेस पक्षाचं मनोवृत्ती आहे, इंग्रज आपल्याला 75 वर्ष झालं सोडून गेलेत, पण लोकांना सर्वसामान्यांना गुलाम समजण्याची जे मानसिकता आहे काँग्रेस पक्षाचा, हे नाना पटोलेंनी सगळ्यांसमोर आणून ठेवलेलं आहे. सर्वसामान्यांसाठी अतिशय चुकीचा वागणूक त्यांनी देऊन या ठिकाणी काँग्रेसमध्ये आज काय पद्धतीचे नेते वावरत आहेत हे त्यांनी सर्वांसमोर आणून ठेवलेले आहेत. आणि हे सर्वसामान्यांना जे गुलाम समजतात अशा लोकांचं भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आम्ही तीव्र निषेध करतो.
या आंदोलन प्रसंगी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, डॉक्टर किरण देशमुख, विजया वड्डेपल्ली, माजी सभागृह नेता संजय कोळी, रवी कोटमाळे, सिद्धार्थ मंजली, श्रीनिवास कर्ली, वैभव हत्तोरे, राजू पाटील, दत्तू पोसा, अजित गायकवाड, गौतम कसबे, देवीदास बनसोडे, शेखर फंड, समर्थ होटकर, श्रीपाद घोडके, माजी महापौर शोभा बनशेट्टी, श्रीकांचना यन्नम, वंदना गायकवाड, स्वाती आवळे, विजयालक्ष्मी गड्डम, राधिका पोसा यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.